मीडियामध्ये यायचं, येऊन स्वतःचा प्रभाव निर्माण करणं तसं काय अवघड नाही. मी पाच वर्षे राज्याचा विरोधी पक्ष नेता राहिलेलो आहे. पण बीड जिल्ह्यामध्ये एक अतिसंवेदनशील घटना घडली आहे. त्या घटनेचे जे हत्यारे आहेत त्यांना फासावर लटकवणं ही आमची जबाबदारी आहे. आणि त्या जबाबदारीतून आणखीन वादाला वाद म्हणून कुठलीही गोष्ट नको म्हणून आम्ही गप्प बसतोय. पण एक विषय शांत झाला की दुसरा विषय, दुसरा विषय शांत झाला की तिसरा विषय. हे नेमकं काय करायचंय? माझी अंजलीताई बदनामी यांना माझ्यावर सातत्याने आरोप करण्याचे काम ज्यांनी कुणी दिले असेल, माझ्यावर सातत्याने आरोप करायचे काम ज्यांनी कुणी दिले असेल त्यांना व अंजलीताई दमानिया यांना माझ्याकडून शुभेच्छा आहे. साप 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 म्हणून भुई थोपाटणं, मीडियामधून सनसनाटी निर्माण करणं आणि एखाद्याचा मीडिया ट्रायल करून सबंध राजकीय आणि सामाजिक जीवन संपवणं हे एवढं सोपं नसतं. त्यामुळं मला आजच्या दमानियांच्या आरोपाच्या बाबतीत एवढंच सांगायचं होतं. धन्यवाद.
सर, हिंदी में जानना चाहिए।
नाही, मराठीमध्ये एक प्रश्न आहे की नाही, एक मराठीमध्ये एक
तुम्ही सांगितलं की ज्या काही परवानग्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांकडनं आलेल्या आहेत. मात्र अंजली दमानिया म्हणतायत की अजित पवारांना, मुख्यमंत्र्यांना अंधारात ठेवून सगळं हे तुम्ही केलेलं आहे.
नाही, त्यांना तो अधिकार नाही असं त्यांनी म्हटलंय.
असं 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 एक आता हे बघा, जर मुख्यमंत्र्याचे अधिकार मुख्यमंत्र्याला माहित नसतील आणि ते दमानियाला माहित असतील, तुम्ही विश्वास ठेवाल?
समिती आहे, त्या समितीला अधिकार.
तुमच्या संपादकाला काय अधिकार आहेत हे तुम तुमच्या संपादकाला माहित नाही आणि आमच्यासारख्या पुढाऱ्याने येऊन म्हणावं तुम्ही जे म्हणताय तुमच्या संपादकाला ते अधिकारच नाही, हे मान्य करता? काय चाललंय? Is it a good journalism? काय माझ्यासारख्याच एखाद्याचं राजकीय आयुष्य तुम्ही संपवण्याचा प्रयत्न करताल? माझं राजकीय आयुष्य हे मायबाप जनतेच्या याच्यावरती आहे. अहो, आज देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सांगतो, मनातून बोलतो, आपण पण याचं आत्मपरीक्षण करा. एकोणसाठ दिवस पुन्हा एका माणसाचं, एका जिल्ह्याचं, एका जातीचं आणि एका गावाचं मीडियाकडून ट्रायल व्हावं. एकोणसाठ दिवस. या एकोणसाठ दिवसात एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी या देशात घडून गेल्या, त्याचं काही तास सुद्धा त्याची न्यूज व्हॅल्यू ठेवली नाही. पण आमचं एकोणसाठ दिवस लाईव्ह चालतं. काय काहीतरी असेल आमच्या.
राजकीय जे आहे, पक्षाचं आहे.
मला हे बघा, एक मिनिट, एक एक मिनिट. मला मला या बाबतीमध्ये एकच म्हणायचं की याच्या मागं कोण आहे, काय आहे, काय नाही.